एकदा डॉक्टर कवी कविसंमेलनाला गेला. तिथं गेल्यानंतर त्यानं पाहिलं की प्रत्येकजण आपली कविता वाचायची झाली की निघून जात आहे, इथं कोणीच थांबत नाही. मग कवीला प्रश्न पडला की आपण तिथं कविता म्हणायला गेल्यानंतर कोण ऐकणार आपली कविता? मग त्यांनी एक शक्कल लढवली, डॉक्टरी पेशातला असल्यामुळं, की श्रोत्यांना गुंगीचे औषध द्यावे जर कविता ऐकवायचीच असेल. श्रोत्यांना गुंगीचे औषध द्यावे जर कविता ऐकवायचीच असेल, अर्धवट झोपला तरी चालेल, पण तो समोरच थांबलेला दिसेल. म्हणजे आपल्या व्यवसायातलं नॉलेज कुठल्या ठिकाणी व्यवहारामध्ये कसं वापरावं हे जे ते ठरवत असतात, तसं डॉक्टरनी सर्व श्रोत्यांना भुलीचं इंजेक्शन द्यायचं आणि हे इंजेक्शन देऊन त्यांना तिथं अर्धवट बेशुद्ध अवस्थेसारखं थांबवायचं, पण ते थांबले पाहिजे, कारण कविता ही ऐकली पाहिजे. हा कवीचा खूप मोठा अट्टाहास पाहिजे, त्यासाठी माणसं थांबलीच पाहिजेत, काहीही करून थांबली.